राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारात एका ऊसाच्या शेतात काल दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दुपारी सुमन विटनौर या वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आला होता त्यानंतर अवघ्या काही तासात राहुरी पोलीस पथकाने महिलेचा खून करणाऱ्या आरोपीच्या मुसक्यावरून गजाड करत गुन्ह्याची उकल करण्यात यश मिळवले राहुरी तालुक्यातील राहुरी मांजरी शिवहद्दी दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये काल दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान सुमन सावळेराम विटनौर राहणार मांजरी या सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला होता या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली राहुरी तालुक्यातील मांजरी येथील शिक्षक कैलास विटनौर विलास विटनौर भगवान यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतात चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या मात्र त्या उशिरापर्यंत घरी न गेल्याने सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला होता काल दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजनेच्या दरम्यान मांजरियातील चोपडे यांच्या उसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेत सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आला यावेळी मयत महिलेच्या अंगावरील सुमारे तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने ओरबडून घेतल्याचे दिसून आले घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुमबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे धर्मराज पाटील यांच्यासह पोलीस हवालदार सुरज गायकवाड अशोक शिंदे राहुल यादव विकास साळवे अमित राठोड दीपक फुंदे सचिन ताजने नदीम शेख अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबराकडून माहिती मिळताच पोलीस पथकाने मयत महिलेच्या शेजारीच राहणारा संदीप उर्फ संजू चोपडे याच्या मुसक्यावरून ताब्यात घेतले त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली आरोपी चोपडे याने मयत वृद्ध महिलेला एका ऊसाच्या शेतात जबरदस्ती नेऊन गळा दाबून ठार मारले त्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले तसेच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपीने मयत महिलेच्या अंगावरील लुगडे काढून चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला कार दुपारी घटना उघडकीस आल्यानंतर राहुरी पोलीस पथकाने अवघ्या काही तासात आरोपीच्या मस्क्याळून गजाड केले आरोपी, के आरोपी संदीप उर्फ संजू अशोक चोपडे वय पस्तीस वर्ष राहणार मळहद मांजरी तालुका राहुरी याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे एकवीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता बीएनएस कलम एकशे तीन एक तीनशे तीन अकराप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याला आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाकडून त्याला पाच दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करत आहेत कुणाच्या गुन्ह्यातील आरोपीला अवघ्या काही तासात ताब्यात घेऊन गजाड करून गुन्ह्यातील उकल करणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचे कौतुक होत आहे न्यूज फोर्टीन साठी दीपक मकासरे राहुरी